नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याला शिकायचं आहे इयत्ता सातवी गणित. तर सातवीच्या गणितातलं आपलं पहिलं प्रकरण आहे भौमितिक रचना. तर त्याच्यातला सराव संच सात आपल्याला बघायचं आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सगळे सराव संच बघितलेत. त्या सगळ्या सराव संचाच्या लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आज आपण सराव संच सात बघू. मित्रांनो, सराव संच सात लई सोपा आहे. तर आपण जाऊया सराव संच सात कडे. तर बघा, आता इथं बघा काय दिलंय की खालील काही कोन दिले आहेत, त्यातील एकरूप कोनांच्या जोड्या लिहायच्यात बरं का, एकरूप कोनांच्या जोड्या. आता मला सांगा, इथे बघा, इथे एक लक्षात घ्या, हे एक हे कोन दुभाजकाचं चिन्ह आहे. हा जो ओबी आहे ना, हा एक कोन दुभाजक आहे. या कोन दुभाजकाने हा हा एक पंचेचाळीस मापाचा कोन तयार केला, ज्याचं नाव काय, ओ ओ ए बी. हा पंचेचाळीस मापाचा एक कोन आहे, बरोबर. तर या पंचेचाळीस मापाच्या कोनाला कुठला कोन एकरूप असणार आहे बघा, कोन ए ओ बी, कोन ए ओ बी एकरूप कोन. बघा पहिली जोडी लिहू ए ओ बी, पाच मिनिटं. या ए ओ बी ला एकरूप कोन कुठला असणार आहे बघा, या ए ओ बी ला एकरूप कोन हा असणार आहे. इथं ए ओ बी ला एकरूप कोन सी ओ बी, बरं ना. हा कोन आणि हा कोन एकरूप असणार आहे, हे दोन, कारण हा कोन दुभाजक असल्यामुळे या कोन दुभाजकाने दोन समान भाग केले. ए ओ बी ला एकरूप सी ओ बी, ए ओ बी ला एकरूप कुठला कोन झाला, C O B, C O B लिहिलं झालं. दुसरी गोष्ट, अजून इथं कुठं पंचेचाळीस मापाचा आहे का बघा, हा एक पंचेचाळीस मापाचा कोन आहे. मग हा पंचेचाळीस मापाचा कोन पण या पंचेचाळीस मापाच्या कोनाला एकरूप असणार आहे, म्हणजे ए ओ बी ला अजून कुठला कोन एकरूप असणार आहे, ए ओ बी एकरूप कोन हा T S R, okay, T S R. आणि त्याचबरोबर इथं हा जो कोन आपल्याला दिसतोय, जो मी हिरव्या रंगाचा म्हटलंय सी ओ बी, याला पण टी एस आर एकरूप असणार आहे. ओके, कोन सी ओ बी एकरूप कोन T S R, C O B एकरूप कोन टी एस आर. ठीक आहे, म्हणजे सी ओ बी आणि टी एस आर पण एकरूप असणार आहे, कारण हा सी ओ बी पण पंचेचाळीस मापाचा आहे. आता मी हे रब करतो, माझा पंचेचाळीसचा विषय संपला. आता या ठिकाणी बघा नव्वद मापाचा कोन, हा जो कोन आहे हा नव्वद मापाचा आहे पी क्यू आर. आता मला सांगा या पी क्यू आर ला कुठला कोन एकरूप असणार आहे? तुम्ही म्हणाल सर इथं कुठला नव्वद मापाचा कोनच दिसत नाही आम्हाला. तर लक्षात घ्या, इथं हा कोन दुभाजक झालाय, त्यांनी हा एक पंचेचाळीस मापाचा कोन तयार केला होता, बरोबर, आणि हा दुसरा एक पंचेचाळीस मापाचा कोन तयार केलाय. मग पंचेचाळीस आणि पंचेचाळीस हे किती झाले, नव्वद. म्हणजे कोन ए ओ सी हा नव्वद मापाचा कोन आहे. एकरूप कोन कुठला झाला, एकरूप कोन ए ओ सी. ओके, अथवा पाचवा मुद्दा बघा, पी क्यू आर ला एकरूप कोन झाला ए ओ सी झालं. आता तीस मापाचा एक कोन या ठिकाणी मला दिसतोय, तीस मापाचा बघा एल एम एन, तीस मापाचा कोन एल एम एन, याला कुठला कोन एकरूप आहे इथं बघा तीस मापाचा सी ओ डी, हा सीओडी, सीओडी एकरूप आहे. इथं लिहायचं कोन सीओडी. ओके, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा सराव संच सातवा जो आहे तो बघितलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.